ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं आणि अशी किती लोकांचं सांगू.
त्यांनी अशी टीका केली की पवार साहेबांनी पक्षातील जी काही लोकशाही आहे ती पायदळी तुडवली अशी टीका केलेली आहे. खरं तर आपल्या बाबतीत अशी टीका होणं कितपत योग्य आहे? कारण
पण तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्हाला असं कुठे दिसतं की मी हुकुमशहासारखं वागलो?
त्यांचं असं म्हणणं आहे की हुकुमशाही पद्धतीने वागले.
आता हे अध्यक्ष आहेत, यांनी सांगावं की त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कुठं माझ्याकडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करा. आम्ही सगळे एका विचाराने आपसात बसून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो.
करताना असं बोललंय की वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही. अप्रत्यक्षपणे तुमच्यावर टीका केल्या जाते.
तुझं काय?
हां,
तुझं काय?
नाही, वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलंय अजित पवार यांनी भाषणात.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा आणि अशी किती लोकांचं सांगू. प्रश्न याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.